जामिया इस्लामिया धार्मिक संस्थेची जागा ही त्यांची नसून आदिवासी बांधवांची आहे. 80 एकर जमीन ही आदिवासी बांधवांकडून बक्षीसपत्रावर लिहून घेतलेली आहे आणि त्यांची कुठलीही खरेदी विक्रीची नोंद नाही, कुठल्याही अधिकाऱ्यांची सही नाही. आदिवासी बांधव हे अनाडी अशिक्षित असल्याने त्यांच्याकडून ही जागा बक्षीसपत्रावर लिहून घेतली आहे. याकरिता याची सखोल चौकशी करून आदिवासी बांधवांना न्याय मिळावा अशी मागणी कार्यसम्राट आमदार राजेश पाडवी यांनी पावसाळी अधिवेशनात प्रश्न उपस्थित केला आहे. तळोदा प्रतिनिधी गणेश मराठे.
कडून परवानगी घेतलेली नाही किंवा कायदेशीर जी काय परवानगी असेल ती घेतलेली नाही आणि फक्त बक्षीस पत्रावरती ती नावाने केलेली आहे 1965 पासून. याबद्दल ह्या उत्तरामध्ये कुठेही नमूद नाही. फक्त त्या ठिकाणी ATCने गुन्हा दाखल केलेला आहे, पोलीस स्टेशनने गुन्हा दाखल केलेला आहे, SIT तपास करते असं नमूद आहे, परंतु त्या जमिनीबाबत कुठेही त्या ठिकाणी चौकशी चालू आहे, तपास नाही. माझी स्पेसिफिक ह्याबद्दल विनंती आहे की आपण विभागीय आयुक्त यांच्याकडून ह्या 65 पासून आत्तापर्यंत जमिनी आदिवासींच्या बेकायदेशीरपणे सक्षम अधिकाऱ्याची परवानगी न घेता जे हस्तांतरित झाली त्याची सखोल चौकशी व्हावी अशी माझी विनंती आहे. धन्यवाद.
या सदस्यांनी विचारल्याप्रमाणे ही संस्था ज्या जागेवर चालते किंवा त्यांच्या नावाने ज्या ज्या जागा आहेत त्याची संपूर्ण चौकशी करण्यात येईल आणि ह्या संस्थेला जागा कशा पद्धतीनं मिळाली याची देखील माहिती घेण्यात येईल आणि ती जर का बळजबरीने त्या ठिकाणी हस्तगत केली असतील तर कारवाई देखील करण्यात येईल.
हरीश पिंपळे.